प्रभाग वीसमधील मतदार यादी हरकतीचे उपायुक्त स्मृती पाटील यांच्याकडून प्रत्यक्ष पाहणी हरकतीनुसार आहे ती नोंद केली तर ठीक अन्यथा कोर्टात जाऊ योगेंद्र थोरात यांचा इशारा सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या निवडणुका लागण्याच्या तयारीत असून त्या अगोदर प्रारूप मतदार याद्या जाहीर झाल्या होत्या पण यावर प्रभाग क्रमांक वीस मधील काही नागरिकांचे मतदान हे प्रभाग सात मध्ये गेले होते हे लक्षात येताच त्याबाबत माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी यावर हरकत नोंदवल्या होत्या त्या हरकतीवर आज उपायुक्त स्मृती पाटील आणि सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला यांच्यासोबत प्रभाग वीस स्वच्छता निरीक्षक अक्षय कोलप त्यांच्यासह संबंधित अधिकारी उपस्थित होते मिरजेतील प्रभाग वीसमधील जुना हरिपूर रोड श्रावणी पार्क प्रियदर्शनी पार्क संघर्ष कॉलनी चौगले प्लॉट हंगडगल्ली नरवाडे प्लॉट यातील अनेक भागातील मतदारांची नावे सात नंबरमध्ये मतदार यादीत गेली होती यामध्ये आज उपायुक्त स्मृती पाटील यांनी समक्ष येऊन जी नावे सात नंबरमध्ये गेली होती ती सात नंबरमध्येच रहिवासी आहेत की वीस नंबरमध्ये रहिवासी आहेत याची खात्री करून घेतली यानंतर प्रभाग वीस मधील जे हरकती घेतल्या होत्या त्याची वीस मध्येच नोंद करून घेण्याचे आश्वासन उपायुक्त यांनी दिले आहे माजी नगरसेवक योगेंद्र थोरात बोलताना म्हणाले जर पूर्वी नावे नावे होती ती पुन्हा तर ठीक त्यावर आम्ही समाधानी असू नसेल तर आम्ही कोर्टात गेल्याशिवाय राहणार नाही असा इशारा देखील योगेंद्र थोरात यांनी यावेळी दिला आहे मिरज कुपवाड महापालिकेची निवडणूक लागत्या आणि अशावेळी प्रारूप मतदार यादी जाहीर झाली होती पण आमच्या प्रभाग वीसमध्ये बरीच मतं जी आपले हरीपूर रस्त्याची श्रावणी पार्क आहे योगीनगर आहे प्रियदर्शिनी पार्क आहे जैन कॉलनी आहे आणि संघर्ष कॉलनी आहे असे बराच मोठा एरिया ही, ही सात नंबरमध्ये गेला होता तर अशा वेळी आम्ही हरकती घेतल्या हो होत्या आणि आज आम्ही स हे पाहून समाधानी आहे की स्वतः स्मृती पाटील मॅडम आहेत सहाय्यक आयुक्त मुल्ला आहेत त्यांनी जागे येऊन बघून की बाबा ही लोकं सात नंबरमध्ये राहत आहेत की वीस नंबरमध्ये राहत आहेत ते स्वतः जागेवरून पाहिलं आहे आणि त्या प्रकारची नोंद करायचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे तर या प्रकारच्या नोंदी झाल्या तर ठीक आहे तसं चौगले प्लॉट असतील किंवा हंगडगल्ली असेल अजून आम्ही नरवाडे प्लॉट असेल अशा असे बऱ्याच ऑब्जेक्शन आम्ही घेतल्या होत्या आणि त्या जर ऑब्जेक्शन आमच्या आत्ता स्वतः त्या मॅडम बघतायत जर आहे तसं खरं आहे तसं जर त्या नोंद झाल्या तर आम्ही समाधानी असू नसेल तर आम्ही कोर्टात गेल्याशिवाय आम्ही राहणार